नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा करतोय इयत्ता सातवी च चौथं प्रकरण कोन व कोनांच्या जोड्या यामधला सराव संच अठरा. प्रकरण चौथं कोन व कोनांच्या जोड्या यामधला सराव संच अठरा मित्रांनो बघतोय. चला बघूयात सराव संच अठरा. अठरा मधला एकच प्रश्न आहे मित्रांनो, एवढाच एक प्रश्न आहे, लई सोपा. काय प्रश्नात दिलंय? शेजारील आकृतीत विरुद्ध किरणांची नावे. विरुद्ध किरण म्हणजे काय? एकमेकांच्या विरुद्ध, एकाच रेषेमध्ये असतात परंतु ती एकमेकांच्या विरुद्ध आणि एका रेषेवरच येतात, एवढं लक्षात घ्या. आता याच्यामध्ये शेजारील आकृतीत विरुद्ध किरणांची नावे. पहिलं बघा, पीटी ला विरुद्ध, बघा विरुद्ध अपोजिट पीटी, इकडून इकडे एक चाललाय आणि इकडे एक चाललाय, विरुद्ध एका रेषेमध्ये येणार पीटी आणि पीएन. इथे लिहायचं किरण पीटी, किरण पीटी व किरण पीएन, किरण पीएन, पीटी व किरण पीएन. आणि दुसरी जोडी बघा पीएल आणि पीएम. बघा पीएम खाली पीएल वर, पीएम व किरण पीएम, सॉरी पीएम व पीएल, पीएम व किरण पीएल, किरण पीएल असं आपण म्हणू शकतो. ओके, पुढचा प्रश्न, किरण पीएम व पीटी हे विरुद्ध किरण आहेत काय? बघा पीएम आणि पीटी विरुद्ध आहेत का? नाहीत, कारण हे एका रेषेवरती नाहीत, बरोबर. किरण हे बघा इथं लिहायचं किरण पीएम व किरण पीटी, किरण पीटी हे एका रेषेवर नाहीत, एका रेषेवर नाहीत किंवा एक रेषे नाहीत, म्हणून हे विरुद्ध किरण आहेत का? म्हणून किरण पीटी, किरण पीएम, पीएम व पीटी, पीएम व किरण पीटी, पीटी हे विरुद्ध किरण नाहीत, हे विरुद्ध किरण, हे विरुद्ध किरण नाहीत, किरण नाहीत, नाहीत, हे विरुद्ध किरण नाहीत. अशा प्रकारे मित्रांनो एवढूसाच प्रश्न होता, झालेला आहे आपला हा सराव संच अठरा. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. ओके मित्रांनो, सराव संच अठरा झालाय, सराव संच एकोणीस आता उद्याच्या लेक्चरमध्ये बघू. पण सराव संच एकोणीस ची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन झटक्यान दाबून टाका, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.